हाच फरक आहे माझ्या राजांमधला आणि आजकालच्या राज्यकर्त्यांमधला, हाच फरक आहे. माझ्या रयतेला पीडा होऊ नये, मला पीडा जरी झाली तरी चालेल, म्हणून राजानं पन्हाळ गड निवडला. राजा पन्हाळ गडावरती आले आणि बघता बघता सिद्धी जौहर पन्हाळ्याच्या दिशेनं आला. कारण शत्रूच्या कानावरती मुद्दाम खबर पडावी की राजा पन्हाळ्यावरती पळून गेले, स्वराज्य सोडून पळ काढतायत. ह्या गडावरून त्या गडावर, त्या गडावर ह्या गडावर. बहिर्जी नाईक महादजी हे होतेच कशासाठी? त्यासाठीच, त्यासाठीच होते. या हेरांच्या माध्यमातून शत्रूच्या कानावर खबर पोहोचली की राजे राजगडावर नाहीत, रायगडावर नाहीत, प्रतापगडावर नाहीत, मुरमगडावर नाहीत, राजा आहेत तर पन्हाळगडावर. भाग रहा है शिवा, हमारा नाम सुनकर ही भाग रहा है. भाग शिवा भाग. आज हम भी देखना चाहते हैं तू कब तक भागता है और कितना दूर भागता है. जब तक शिवा तू हमारे हाथ नहीं लगता, तब तक हम तुम्हारा पीछा नहीं छोड़ेंगे. भाग शिवा भाग. सिद्धी जौहर आला आणि पन्हाळ्याला वेढा टाकला. 2 मार्च 1660. शाहिस्ते खान तिकडून चालाय, औरंगाबाद होऊन निघालाय सरळ. 28 जानेवारी 1660 शाहिस्ते खान मात्र राजेवाडीत दाखल झाला. 1-5-2 हा 1660 ला शाहिस्ते खान सरळ सरळ विचार न करता पुण्यात आला. 9-5-1660 ला सिद्धी जौहरला असं वाटलं की मी पन्हाळ्याला वेढा टाकतो आणि टाकलाच. सगळ्यांना सज्ज केला. ए, याद रखो, चींटी भी अंदर नहीं आनी चाहिए, एक चींटी भी अंदर नहीं आनी चाहिए, हवा भी मेरी आज्ञा से अंदर और बाहर आनी चाहिए. सबके सब याद रखो. 40,000चा फौज फाटा, 40,000 लोकांचे 80,000 डोळे शिवाजी राजांकडे टक लावून पाहतायत वरती. शाहिस्ते खान इथं पुण्याला पिळवण्यासाठी आलाय. आल्या बरोबर सिद्धी जौहरनं तोफेला डागणी दिली आणि तोफेचा गोळा सरळ सरळ तोफेमध्ये निघाला. तर तोफेचा गोळा सरळ सरळ पन्हाळगडावरच्या खालच्या अंगावरती येऊन पोहोचला. तोफांचा गोळा देखील तिथे गडावरती जात नव्हता. हे परवरदिगार, आल्यानंतर वाजा म्हणा.
चालल्या तरी वरल्या कुठं? तुमचं तुमचं चालू दे, तुमचं चालू राहू दे. चला जरा ते. चालल्यात ते.
हे परवरदिगार, हमें मदद करो, मदद. ये काफर शिवा भोसला अब नहीं तो कब हाथ नहीं लगेगा. राहू दे, चलो. इंग्रज होता इंग्रज. सिद्धीने इंग्रजांकडे वकील पाठवला. 1 एप्रिल 1660 ला वकील मात्र तिथे पोहोचला. लगेच वकील सिद्धी जोहरला मिळाला आणि सिद्धी जोहरनं वकिलाकडे मागणी केली, तुमच्याकडच्या लांब पल्ल्याच्या तोफा मला द्या, क्योंकि मैं उस शिवाजी राजे भोसले को मारना चाहता हूं. अहो, काही रोजापूर्वी इंग्रज टोपेकरांना राजांनी शरण आले म्हणून मरण दिलं नाही, त्यांना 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 आयुष्य बक्ष दिलं, मोकळं केलं, त्यांना आपलंस केलं आणि त्यांना मृत्यूच्या गोटातून सोडलं. पण इंग्रज टोपीकर काय काय, आदिलशाही काय, निजामशाही काय, मोगलशाही काय, कुतुबशाही काय, हे सगळे एका माळीचे मणी. यांना कितीही दूध पाजलं तरी हरामखोर हे डसणारच. 1 एप्रिल 1660 ला वकील जो गेला गेला तो 10 एप्रिल 1660 ला वकील तोफा घेऊनच आला. तोफा घेऊन आला, घेऊन आला. पण पावसाचे दिवस होते, विजांचा कडकडाट आकाशामध्ये चालू होता, पावसाच्या धारा बरसत होत्या. रात्रभर ह्या सिद्धी जौहरनं नियोजन केलं. राजा चिंताग्रस्त होते होते. आपल्या बरोबर बाजीप्रभू देशपांडे होते, फुलाजी प्रभू देशपांडे होते, खासे खासे सोऱ्याचे जीवाभावाचे माणसं आपल्या बरोबर होते. राजाने या सगळ्या जीवाभावाच्या माणसांना जवळ घेतलं आणि बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, खासे खासे सरदार सरदार आणि पावसाच्या धारावरून वाहतायत वाहतायत. राजे बोलतात, बाजी, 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 हा सिद्धी जौहर जरा जरा जास्तच हुशार निघाला निघाला. अहो, साधं वाट सुद्धा जाण्यासाठी ठेवली नाही माणसानं. दाही दिशानं इथे वेढा टाकला या पन्हाळ्याला. कैसे करावे करावे? होय राजा, राजा, तुम्ही आज्ञा द्या, हे जातो आणि या सिद्धी जौहरला राजा, बाहेरून नेताजी पालकरांना यावं असं बी काही सापडत नाही. बाहेरून कुठेतरी कुमक येईल, मदत येईल असा बी मार्ग दिसाया मोकळा नाही. राजा, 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 तुम्ही आज्ञा द्या, मी आज जातो त्याच्या छावणीत आणि या सिद्धी जोहरला धरून तुमच्या मोहर पेश करतो. राजा, आज्ञा द्या. नाही नाही बाजी, नाही बाजी, नाही बाजी. राग हा आपलाच शत्रू होतो. आपलाच राग आपला शत्रू होतो आणि आपलाच घात करतो. राग सांभाळावा, राग निपटून सांडावा, आला तरी कळो न द्यावा जनांमध्ये. बाजी, जरा जरासं सबुरीने घ्या बाजी. बाजी, आता या आकाशामध्ये गडगडणाऱ्या, लवलवणाऱ्या विजाच होतील आपल्या तलवारी. या आकाशामध्ये लवलवणाऱ्या विजाच होतील आपल्या तलवारी आणि गडगडणारे ढगच आपल्या तोफा आणि या पावसाच्या धाराच होतील आपले मावळे. मावळे. बाजी, बाजी, येईल, येईल बाजी, कुठून तरी कुमक येईल. बाजी, जगदंबा मातेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेच. आणि तेवढ्यात एक तोफेचा आवाज राजांच्या सरळ सरळ समोरच्या दिशेनं, दक्षिण दिशेनं झाला. धडार धोम, खडार धोम. राजानं दुर्बीण काढली. राजानं पाहिलं, सिद्धी जोहरकड लांब पल्ल्याच्या तोफा कुठून आल्या. राजांकडे दुर्बीण होती. दुर्बिणीतून पाहिला तर सरळ सरळ इंग्रज टोपीकर तिथे पायथ्याला दिसला. दिसला. राजांची तळपायाची आग मस्तकात गेली. राजे कडाडले, अरे या हरामखोराला एक महिना झाला नाही, आम्ही मृत्यू पक्षी दिलेला आणि हे हरामखोर आमच्या पाशी येतात आणि आमच्या बरोबर उलटून चाल करतात. यांना चांगले कळाले असेल की शिवाजी राजा इथे कैद झालाय, आता जिवंत परत माघारी येणार नाही. आई अंबे जगदंबेच्या मातेने एकदाच्या कृपा आशीर्वादानं आम्ही इथे सोडावं, मग या इंग्रज टोपीकरांस आम्ही दाखवून देऊ आम्ही कोण आहोत ते. आवाज वाढवा थोडासा. एक किर रात्र होती. पावसाच्या शांत धारा वाहत होत्या, वारा वाहत होता आणि तेवढ्यात तेवढ्यात त्या पन्हाळगडावरती पूर्वेच्या दिशेनं खासे खासे सरदार राजांनी तर सगळे पेरलेच होते, पण तेवढ्यात दरीतून एक कोणाचा तरी आवाज आला. आवाज आला. तो आवाज जणू जगदंबा मातेनेच पाठवला होता की काय. दरीतून आवाज वरती आला. वरती आला. दोर सोडा खाली, दोर.
अरे दोर सोडा रे, कुणी झाली तरी दोर सोडा, दोर सोडा, दोर. किल्ल्याचा किल्लेदाराचा आवाज किल्लेदाराच्या कानावर पोहोचला हा आवाज. किल्लेदार कटावरती आला, कटावरती आला. कोण आहे रे खाली? अरे दोर सोडा खाली, दोर खाली, दोर. चिमाजी, चिमाजी, दोर सोडा बरं, सोडा बरं. किती माणसाचा अंदाज घेतला का? कोणीतरी म्हणला, होय होय किल्लेदार, किल्लेदार, एकाच माणसाचा आवाज येतोय, बराच वखत झालं झालं. ठीक आहे, दोर सोडा, दोर सोडा. आणि काही सैनिकाला बोलू घ्या, तलवारी सज्ज राहा, सज्ज राहा. जास्तीचे निघले तर इथेच काटा करता येईल. आणि राजांना खबर द्या. नाही नाही, नको नको, राजा सुख करत असतील, अंधाऱ्या रात्रीच्याला कुठे ओढता? आपण आहोत की, आहोत की. 200-250 तिथे लगेच गोळा केले किल्लेदारांना. कोण र? अरे दोर सोडा, दोर. दोर सोडला गेला, सोडला गेला. आलेल्या माणसानं तो दोर हातात धरला, धरला, वरती आला, वरती आला. एकटाच दिसला, दिसला. आणखी कोण आहे रे? कोण आहे रे? कोई नहीं, कोई नहीं, मैं अकेला ही हूँ. काय काय, कशाला आला सीधा? आला सीधा. वैस मैं वो क्या है की मी आमची मस्जिद आहे ना इथं, मग इथं मी ऊद जाळाय आलो. बस मैं मेरे भगवान की पूजा करूंगा और चला जाऊंगा. मैं अरे इथं समजा हात गळीला आलं, तुला उठासा काय सुचलंय रे? उतर खाली, जाय माघारी. नहीं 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 नहीं, यहाँ पर शिवाजी राजा मैं बहुत अच्छी तरह से जानता हूँ. वो क्या है कि दरअसल मैं हर साल मैं यहाँ आता हूँ और मेरे भगवान की पूजा करता हूँ. मेरा खंड नहीं होना चाहिए. शिवाजी राजा हमें हमें पूजा करने देंगे. जाइए जाइए, आपको आप शिवाजी राजा के पास जाइए और उन्हें बता दीजिए हम आए हैं, हम आए हैं. च्यायला, तू कोण रे? कोण रे? वय माघारी. हम आए हैं, शिवाजी राजा को बताओ. सुख करते राजे आमचे, झोपले. वय माघारी. नहीं नहीं नहीं, मैं ऐसा नहीं जाऊंगा. मैं मृत्यु को गला लगा सकता हूँ, लेकिन मैं वापस नहीं जाऊंगा. मैं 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 अ, नहीं नहीं, मैं पूजा करके जाऊंगा, ऐसा ऐसा नहीं जाऊंगा, नहीं जाऊंगा. एवढा अट्टहास धरला त्यांनी. एक काम कीजिए, मुझे आपके शिवाजी राजा के पास ले जाइए. वो जो सजा देंगे मुझे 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 मंजूर है, मुझे मंजूर है. ले चले मुझे, चले मुझे. ए याच्या हात पाय दाव्याने बांधा ना. हुजूर हुजूर, हातच बांधा ना फक्त. मैं चलेगा कैसा? का उचलून घ्याएगा तुम? नहीं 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 नहीं, हात बांधो इसके, इसके. हात बांधले बांधले आणि राजांच्या मोर हजर केला, हजर केला. राजा, तुम्हासनी झोपेतून उठायचं नव्हतं बरं का, पण लय हात गायला आलाय. ह्यो म्हणतो राजांच्या मोर पेश करा. राजा तुमच्या झोपीला जरा इस्कोट केला बरं का, पण राजा देखील तुम्ही जावे जावे. पंत किल्लेदार आहात ना तुम्ही? तुम्ही अहो, अतिथी आहेत ते. जसे आपण आपल्या देवाची पूजा करतो तसे तेही त्यांच्या देवाची पूजा करतात. देवभावनेनं आलेल्या माणसाला कैद कसली? नाही. हात सोडा त्याचे. हात सोडले. तुम्ही जा, जा. अरे, पावसाने गारठलाय. देवडीवरती अग्नी डाग द्या, मशाल पेटवा, थोडीशी दोन चार लाकडं टाका, शेकू द्या त्याला, आमच्या बरोबर बोलू द्या. ये ये, बस बस. ए अरे, याला नवे कापडे द्या रे, जरा भिजलाय हा. भिजलाय हा. राजा शत्रू शत्रू. किल्लेदार, आपण जावे, आपण काळजी न करावी. किल्लेदार गेले, याला कापड घालायला दिले, पण कापड घालायच्या अगोदर अगोदर भिजलेल्या समोरच्या आलेल्या व्यक्तीला त्या खोलीमधले सगळे बाजूला गेल्याबरोबर राजे धावत गेले आणि कडकडून मिठी मारली. राजाने कडकडून मिठी मारली आणि त्याला म्हणाले, अरे महादजी, अरे कसा आलास? कुठून आलास? महादजी, अरे अरे, तुला वाट सापडली कसं? तुला राजगडावरती ठेवलं होतं ना, फिरंगी नरसाळे वगैरे सगळे तिथे, आणि तू इथे कसा आलास? आलास? महादजी राजांना बोलतो, राज, अहो माझं सोडा राज, ठरवलं तर हत्ती बी येईल की.